पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवारांच्या पक्षाला घरघर लागलेली आहे. अजित पवारांचे अनेक माजी नगरसेवक आणि कार्यकर्ते शरद पवारांकडे परत येणार अशी माहिती अंकुश काकडे यांनी दिलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची 20 जुलैला पिंपरी चिंचवडमध्ये सभा होणार आहे. या सभेतच अजित पवार गटाचे इथले माजी नगरसेवक आणि अनेक पदाधिकारी हे पुन्हा एकदा स्वगृही म्हणजेच शरद पवारांच्या सोबत परत येणार आहेत. यावेळी मात्र अजित पवारांच्या माजी नगरसेवकांना प्रवेश देताना अडचणीच्या काळात साथ देणाऱ्या कार्यकर्त्यांचा विचार केला जाणार आहे. दरम्यान पिंपरी चिंचवडमधील शरद पवारांचे समर्थक माजी महापौर आझम पानसरे यांनी शरद पवारांची पुण्यात भेट घेतली.
मध्ये त्याची निवडून येण्याची कॅपॅसिटी किंबहुना नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये किंवा पक्षफुटीनंतर झाल्यानंतर त्याची भूमिका काय होती, तो कशा पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाकडे पाहत होता, सुप्रियाताई असतील, जयंतराव असतील, आदरणीय साहेब असतील, यांच्या बाबतीमध्ये त्यांनी कशा पद्धतीची वक्तव्य केली होती, या सगळ्याचा विचार केला जाईल. आणि ज्या मंडळींनी साथ दिली त्या मंडळींशी चर्चा करून, सल्लामसलत करून, त्यांचं मत आजमावून त्यांना प्रवेश दिले जातील.
तर ही अत्यंत महत्त्वाची घडामोड म्हणावी लागेल. या सगळ्या संदर्भात आपण अधिकची माहिती घेऊया आपले प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांच्याकडून. अरुण, अत्यंत महत्त्वाची घडामोड आहे. शरद पवारांच्या पक्षात म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे ओघ वाढतोय, म्हणजे तो अजित पवारांसोबत गेलेल्या नेते कार्यकर्त्यांचाच नाहीये तर ठाकरे पक्षातले सुद्धा अनेक लोक संपर्कात आहेत अशी माहिती आहे. काय नेमकं?
पिंपरी चिंचवडची एकूण पार्श्वभूमी आपण जर बघितली किंवा इतिहास लक्षात घेतला तर कधी काही काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला हा सगळा परिसर, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला, त्याच्यावरती शरद पवारांचं प्राबल्य होतं आणि त्यानंतर अजित पवारांच्या एक हाती पिंपरी चिंचवडची सूत्र होती. मात्र भारतीय जनता पक्षानं गेल्या महापालिका निवडणुकीमध्ये इथे सत्ता मिळवली आणि अजित पवारांचं प्राबल्य कमी झालं. आता ajitpawar भारतीय जनता पक्षासोबत आहेत आणि असं असताना पुन्हा एकदा अजित पवारांसोबत गेलेले नगरसेवक हे स्वगृही म्हणजे शरद पवारांकडे परत येणार असल्याची चर्चा आहे. गेल्या वेळी 36 नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेसचे निवडून आले होते, त्यापैकी एक नगरसेवक केवळ शरद पवारांच्या पक्षासोबत होता, बाकीचे सगळे अजित पवारांसोबत गेले होते. आता मात्र चित्र बदलले, परिस्थिती बदलते आहे. याच पिंपरी चिंचवड म्हणजे मावळ लोकसभा मतदारसंघाचा भाग असलेल्या पिंपरी चिंचवड मधून किंवा मावळमधून पार्थ पवारांचा पराभव झाल्याचं देखील आपल्याला आठवत असेल किंवा अलीकडच्या काळामध्ये बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुनेत्रा पवारांचा पराभव झाला आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये अजित पवारांची ताकद कमी कमी होते, क्षीण होत असताना आपल्याला दिसते आणि त्याचंच एक रूप आपल्याला, त्याचंच एक उदाहरण म्हणून पिंपरी चिंचवडमधले लोक, पिंपरी चिंचवडमधले पदाधिकारी, माजी नगरसेवक हे शरद पवारांकडे जाऊन त्यांच्या हातांना बळकटी देत असल्याचं म्हणावं लागेल. त्यामुळे आगामी काळातलं राजकारण हे वेगळं असणार आहे. शरद पवार त्या ठिकाणी त्यांचा पक्ष जर बळकट झाला, मजबूत झाला, निश्चितपणे ती भारतीय जनता पक्ष आणि ajitpawar या दोघांसाठी धोक्याची घटना असणार आहे, धोक्याची घंटा असणार आहे. आता येत्या 20 जुलैला पिंपरी चिंचवडमध्ये एक सभा, मोठा मेळावा होणार आहे आणि या मेळाव्यामध्ये कोण कोण नेमकं शरद पवारांच्या पक्षामध्ये प्रवेश करतं याबद्दल उत्सुकता आहे.
नक्कीच अत्यंत महत्त्वाची ही घडामोड म्हणावी लागेल. आम्ही तुमच्याकडनं वेळोवेळी या संदर्भातील अपडेट्स घेऊच. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 taas.